शेतकरी मित्र हो, अगदी महिन्याभरापासून राज्यामध्ये पीक विम्याचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये सुरुवातीला 2555 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले आणि त्याचं वाटपही सरकार आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलं. राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी कमेंट येत होत्या की आमच्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पैसे आले नाहीत, आमच्या तालुक्यामध्ये पैसे आले नाहीत. सोबतच त्या ठिकाणी आठवडाभरापूर्वी ज्यावेळेस पीक विम्याचं कॅल्क्युलेशन चालू होतं बहुतांश जिल्ह्यामध्ये, त्याच वेळेस ही जी काही रक्कम आहे ती रक्कम पुन्हा वाढवण्यात आली. रक्कम झाली 3175 कोटी रुपये. आणि तरी देखील अजूनसुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की अजूनही आम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत. तर मग हे पैसे नेमके मिळाले तरी कोणाला? 22 एप्रिलपर्यंत आपण जर विचार जर केला तर कृषी विभागाच्या आकड्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1620 कोटी रुपये त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले. आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना देण्यात आले, कोणते जिल्हे त्या ठिकाणी बाकी आहेत, सोबतच जे जिल्हे बाकी आहेत त्यांची वाटपाची तारीख ही काय असणार आहे, या संदर्भातलं एकदम महत्त्वाचं अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू असताना आज त्या ठिकाणी तारीख आहे 26 एप्रिल. राज्यामध्ये 23 एप्रिलपर्यंत 1874 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर उर्वरित जी काय रक्कम आहे 1307 कोटी रुपये ही पुढच्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचले आहेत, जमा झाले आहेत, कोणते जिल्हे त्या ठिकाणी बाकी आहेत, वितरित ही जी काही रक्कम झालेली आहे ती एकूण त्या ठिकाणी दोन ट्रिगर अंतर्गत वितरण करण्यात आलेलं आहे. पहिलं ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि दुसरा ट्रिगर म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. तर पाहूयात कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम त्या ठिकाणी जमा झालेली आहे आणि उर्वरित जी काय रक्कम आहे ती किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. सुरुवातीला पाहूयात की मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी किती रक्कम आतापर्यंत जमा झाली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी मंजूर जी काय रक्कम होती ती 85 कोटी 16 लाख रुपये एवढी रक्कम होती. खात्यामध्ये 84 कोटी 55 लाख रुपये जमा झाले आतापर्यंत शेतकऱ्यांच्या आणि प्रलंबित त्या ठिकाणी 6 लाख रुपये बाकी आहेत. त्यानंतर जालन्यामध्ये आपण जर का पाहिलं तर 196 कोटी 95 लाख रुपये एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा व्हायला पाहिजे होती, परंतु आतापर्यंत एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर प्रलंबित जी काय रक्कम आहे ती 196.95 कोटी रुपये अजूनही तशीच आहे. त्यानंतर बीड जो काय जिल्हा आहे तर बीडमध्ये एकूण भरपाई मंजूर झाली होती 282 कोटी रुपये, त्यापैकी खात्यामध्ये जमा झाली 33 कोटी 91 लाख रुपये आणि प्रलंबित अजूनही रक्कम आहे त्या ठिकाणी 248 कोटी 95 लाख रुपये. त्यानंतर लातूरमध्ये आपण जर का पाहिलं तर एकूण भरपाई दोन ट्रिगर अंतर्गत मंजूर झाली होती 163 कोटी 94 लाख रुपये आणि सगळीच्या सगळी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेली आहे. यानंतरचा जिल्हा तो म्हणजे धाराशिव. धाराशिवमध्ये सुद्धा त्या ठिकाणी 231 कोटी रुपये मंजूर झाले होते. खात्यामध्ये आता त्या ठिकाणी 212 कोटी 70 लाख रुपये त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत आणि 18 कोटी 35 लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून त्या ठिकाणी जमा करायचे बाकी आहेत. यानंतरचा जिल्हा तो म्हणजे नांदेड. आता नांदेडमध्ये सुद्धा 361 कोटी 44 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले होते. खात्यामध्ये आतापर्यंत 254 कोटी 27 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे आणि उर्वरित 107 कोटी 16 लाख रुपये हे त्या ठिकाणी जमा करण्यात येत आहे. सोबतच परभणीमध्ये बघा एकूण भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती सर्वात जास्त 401 कोटी 46 लाख रुपये. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 385 कोटी 21 लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती 16 कोटी 25 लाख रुपये अजूनही त्या ठिकाणी जमा करण्याचं काम हे त्या ठिकाणी सुरू आहे. आता हिंगोलीमध्ये जर का आपण पाहिलं तर 181 कोटी रुपयांची रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली होती पीक विम्यासाठी आणि खात्यामध्ये आतापर्यंत 166 कोटी 64 लाख रुपयाची रक्कम आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे आणि प्रलंबितची काय रक्कम आहे आता ती 14 कोटी 40 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येत आहे. मराठवाड्यासोबतच आता विदर्भातील जी काही जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये सुद्धा किती भरपाई आतापर्यंत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पोहोचले याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी तपशील पाहणार आहोत. तर पहिला जिल्हा जो काय आहे तो म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये भरपाई मंजूर झाली होती 315 कोटी 84 लाख रुपये, आतापर्यंत जमा झालेली 75 कोटी 82 लाख रुपये आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती आहे 240 कोटी. यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये त्या ठिकाणी पीक विमा मंजूर झाला होता 50 कोटी 61 लाख रुपये जमा झाला आतापर्यंत 50 कोटी 46 लाख रुपये. प्रलंबित जी काय रक्कम आहे आतापर्यंत ती आहे 14 लाख रुपये. त्यानंतर अकोल्यामध्ये जी काय भरपाई मंजूर झाली होती ती 76 कोटी 95 लाख रुपये मंजूर झाली होती. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत त्या ठिकाणी 75 कोटी 35 लाख रुपये त्या ठिकाणी वितरित करण्यात आले आहे आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती 1 कोटी 60 लाख रुपये हे वितरण करण्याचं काम त्या ठिकाणी आता सुरू आहे. वाशिममध्ये आपण जर का पाहिलं तर 32 कोटी 70 लाख रुपये मंजूर झाले होते आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी 10 कोटी 67 लाख रुपयांचं वितरण हे ऑलरेडी झालेलं आहे आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे आतापर्यंत ती आहे 22 कोटी आणि ती रक्कम जमा करण्याचं काम त्या ठिकाणी आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे विदर्भामधील तो आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये जर का आपण पाहिलं तर एकूण भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती 152 कोटी 92 लाख रुपये, जमा आतापर्यंत झाली आहे 152 कोटी 69 लाख रुपये आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती आहे त्या ठिकाणी 23 कोटी. यानंतरचा जिल्हा जर का पाहिला आपण तो आहे वर्धा. वर्ध्यामध्ये आता 116 कोटी 15 लाख रुपये मंजूर झाले होते. पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झाले ती 113 कोटी 86 लाख रुपये आणि प्रलंबित जे काय 2 कोटी 29 लाख रुपये आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याचं काम अजूनही त्या ठिकाणी सुरू आहे. आता नागपूरमध्ये जर का आपण पाहिलं तर नागपूरमध्ये पीक विमा भरपाई मंजूर झाली होती 61 कोटी 56 लाख रुपये, आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 60 कोटी 69 लाख रुपये त्या ठिकाणी जमा करण्यात आले आणि उर्वरित 87 कोटींचं वाटप हे त्या ठिकाणी आता सुरू आहे. जर का पुढचा जिल्हा आपण पाहिला तो म्हणजे भंडारा. भंडाऱ्यामध्ये आता भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती सर्वात कमी त्या ठिकाणी 4 लाख रुपये, अजून एकही रुपया भंडारा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही आणि सर्वच्या सर्व म्हणजे 4 लाख रुपये अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित आहे. हे वाटपाचं काम त्या ठिकाणी लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. गोंदियामध्ये आज तागायत त्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली नाही, त्यामुळं जी काय पूर्ण जी रक्कम आहे ती आता 0 रुपये एवढी त्या ठिकाणी प्रलंबित दाखवत आहे. सोबतच चंद्रपूरमध्ये आपण जर का पाहिलं तर 20 कोटी 69 लाख रुपये एवढी पीक विम्याची रक्कम ही मंजूर करण्यात आली होती. जमा जी काय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकही रुपया जमा झाला नाही आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती 20 कोटी 69 लाख रुपये अजून तशीच्या तशी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जो शेवटचा जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये एकूण 3 कोटी 7 लाख रुपयांची रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 3 कोटी 6 लाख रुपये मंजूर वितरित करण्यात आलेले आहे आणि प्रलंबित जी काही 1 लाख रुपयाची रक्कम आहे ती वितरण करण्याचं काम त्या ठिकाणी आता सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आता पाहूयात आपण नाशिक विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आता नाशिकमध्ये जर का आपण पाहिलं तर 58 कोटी रुपये पीक विमा त्या ठिकाणी मंजूर होता. भरपाई अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया करण्यात आलेला आहे. प्रलंबित जी काही रक्कम आहे ती आहे 58 कोटी रुपये. धुळ्यामध्ये आपण जर का पाहिलं तर 29 कोटी रुपये मंजूर होते, भरपाई जमा करण्यात आली त्या ठिकाणी 22 कोटी 56 लाख रुपये आणि प्रलंबित जी काय भरपाई आहे ती 6 कोटी 45 लाख रुपये. नंदुरबारमध्ये जर आपण काय पाहिलं तर एकूण भरपाई मंजूर होती 15 कोटी 92 लाख रुपये, भरपाई जमा झाली 5 कोटी रुपये आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती आहे 10 कोटी 88 लाख रुपये. नंतरचा जिल्हा तो म्हणजे जळगाव. जळगावमध्ये मंजूर जी काय भरपाई आहे ती 43 कोटी 93 लाख रुपये. अजून एकही रुपया जळगावमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाहीये आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती आहे 43 कोटी 93 लाख. शेतकरी मित्रांनो, जे काय आता मध्य महाराष्ट्रातील जिल्हे असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत किती पीक विमा जमा करण्यात आलेला आहे ते आपण आता त्या ठिकाणी पाहणार आहोत. आता अहिल्यानगरमध्ये जर का पाहिलं तर मंजूर जो का पीक विमा होता तो होता 141 कोटी 16 लाख रुपये. अजून एकही रुपया अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात आलेला नाही. प्रलंबित जी काही रक्कम आहे ती आहे 141 कोटी 16 लाख रुपये. आता पुण्यामध्ये जर का आपण पाहिलं तर एकूण रक्कम त्या ठिकाणी मंजूर होती 2 कोटी 89 लाख रुपये आणि जी काही भरपाई आहे ती आतापर्यंत एकही रुपया त्या ठिकाणी जमा करण्यात आलेला नाही. प्रलंबित जी काही रक्कम आहे ती 2 कोटी 89 लाख रुपये तशीच्या तशी आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहिलं तर 138 कोटी 93 लाख रुपये एवढी मंजूर आहे. पीक विमा भरपाई अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया देखील जमा करण्यात आलेला नाही. प्रलंबित जी काही रक्कम आहे ती रक्कम आहे 138 कोटी 93 लाख रुपये. यानंतर आपण जर का पाहिलं तर साताऱ्यामध्ये टोटल रक्कम होती 45 लाख रुपये. आतापर्यंत एकही रुपया जमा करण्यात आलेला नाही. प्रलंबित जी काही रक्कम आहे ती आहे 45 लाख रुपये. यानंतर सांगलीचं जर का आपण पाहिलं तर सांगलीमध्ये एकूण भरपाई जी काय मिळणार होती ती 7 कोटी 33 लाख रुपये, आतापर्यंत जमा झाली 2 कोटी 57 लाख रुपये आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे सांगलीमध्ये ती आहे 4 कोटी 76 लाख रुपये. यानंतर कोल्हापूरचा आपण जर का विचार केला तर कोल्हापूरमध्ये पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे 2 ट्रिगर अंतर्गत 7 कोटी 59 लाख रुपये. आतापर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही आणि प्रलंबित जी काय रक्कम आहे ती आहे 7 कोटी 59 लाख रुपये. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामध्ये फार कमी रक्कम त्या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर.